नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंग शास्त्रींनी हसून मान हलवली आणि बिछाण्याच्या दिशेने जायला निघाले. त्यांचं मन आता शांत झालं होतं. जानवं का घालायचं हा गेली कित्येक वर्ष असलेला मनाच्या आवर्तात फिरत असलेला प्रश्न आज एकाएकी सुटला होता. देव आपल्याबरोबर आहे ही कल्पनाच त्यांना अद्वितीय वाटत होती. देव माझ्याबरोबर आहे, देव माझ्यात आहे, देव माझं हृदयात बसलं आहे. देवघर आपण स्वच्छ ठेवतो, हे हृदयाचं देवघर आपण स्वच्छ ठेवायला नको का? असे विचार घेऊन आपण समाजातल्या शेवटच्या माणसांपर्यंत गेलं पाहिजे. त्यांना ही जाणीव करून दिली पाहिजे. अगदी बंधुत्वाच्या नात्यानं त्यांच्याकडे गेलं पाहिजे. म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा करायलाच हवी. या गोष्टीची स्पष्ट जाणीव झाली. त्यांनी आता आपल्या पायांना चाकं लावली होती. एकेवळ एकट्याच्या पायांना चाकं बांधून कार्यभार थोडाच पार पडणार होता. त्यासाठी अनेक धर्मप्रसारक उभे करायला हवे होते. त्यांच्या पायांना चालना द्यायला हवी होती. त्यांच्या चैतन्य निर्माण करायला हवं होतं. समाजात मानवता धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी धर्मप्रचारकांना प्रेरणा द्यायला हवी होती. मानवतेच्या कार्यासाठी ठामपणे उभं करायला हवं होतं. मनात असे विचार चालले असताना बिछाण्यावर ताठ बसले. भगवंताच्या चरणी आपलं चित्त एकाग्र केलं. त्यांचं मनोभावे स्मरण केलं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. करचरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वाङ्पराधं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव. बिछाण्यावर अंग टाकलं. त्यांचा हात सहजगत्या त्यांच्या गळ्यातल्या जानव्याकडे गेल्या. जानवं हातात धरून मनाशी म्हणाले, देव माझ्याबरोबर आहे. आणि त्या विचारातच त्यांना गाढ निद्रा लागली. अथांग सागराला भरती आली होती. सागर लाटा किनाऱ्यावर येऊन आदळत होत्या. किनारा मुळीच विचलित होत नव्हता. आजवर अशा अवखळ लाटांना त्या किनाऱ्यानं पुन्हा पुन्हा परतवलं होतं. खंबीर मनाचा माणूस सुखदुःखाच्या लाटा अशाच या तऱ्हेने परतवीत असतो. जणू त्या गोष्टीचं प्रतीक होतं. सूर्य नुकताच अस्ताचली गेला होता पुन्हा उगवण्यासाठी. संधी प्रकाशामुळे सागर जलाला करडा नारिंगी रंग प्राप्त झाला होता. वातावरण धूसर बनलं होतं.
जिथे आकाश सागराचं मिलन झालं तो भाग मात्र प्रकाशमान झालेला दिसत होता. मिलनाच्या ठिकाणी तेजस्विता येते की काय कुणास ठाऊक. त्या पार्श्वभूमीवर लहान लहान होड्या हेलकावत होत्या. स्थिरता यायला आकारानं मोठं व्हावं लागतं, हे या छोट्या होड्यांना कुठं माहीत असणार. आणि त्यामुळे क्षितिजापर्यंत पसरलेल्या त्या विशाल सागरामध्ये त्या छोट्या होड्यांचं अस्तित्व अगदी नगण्य भासत होतं. विशालकाय गजराजाच्या गंडस्थळावर घोंघावणाऱ्या माशांप्रमाणे त्या सागर दृश्याकडे बघत वीस पंचवीस सुविद्य तरुण मुंबईतल्या जुहूच्या किनाऱ्यावर बसले होते. कुणाची तरी प्रतीक्षा करत असावेत. सागराच्या उभ्या असलेल्या होड्यांकडे बघत त्यांच्यातला एक तरुण म्हणाला, या विशाल सागराच्या पुढे या होड्या अतिशय यक्कश्चित वाटतात खरं ना? दुसरा म्हणाला, हो ना, एका क्षणात एखादी सागर लाट या होड्यांना गिळंकृत करू शकेल. तिसरा तरुण म्हणाला, या विश्वात माणसाचं आयुष्य असंच आहे. माणूस नियतीच्या हातचं बाहुलं आहे. नियतीच्या तालावर माणसाला नाचावंच लागतं. पुन्हा पहिला तरुण म्हणाला, शास्त्रीजींनी मागच्या शिबिराच्या वेळेला काय सांगितलं होतं आठवतंय का? काय? माणसानं नियतीवर स्वार व्हायला शिकलं पाहिजे. नियतीशी त्यानं दोन हात केले पाहिजे. दुसरा तरुण म्हणाला, बरोबर आहे. त्यांनी श्रीकृष्ण, याज्ञवल्क्य, अगस्ती यांची उदाहरण दिली होती. हो तर, शास्त्रीजी केवढं भरभरून विचारधन देतात. आत्तापर्यंत मी त्यांच्या तीन चार शिबिरात सहभागी झालो होतो. त्यांनी दिलेलं विचारधन केवढं मोलाचं होतं. मी तर थक्क होऊन गेलो. मी स्वतः इंग्रजीचा प्रोफेसर असल्याने इंग्रजी खूप वाचले, पण शास्त्रीजींनी दिलेले विचार मला खूपच नवीन वाटले. प्रोफेसरांच्या या बोलण्यावर पलीकडे बसलेल्या एका तरुण वकिलानं वकिली केली. अहो, शास्त्रीजींनी संपूर्ण रॉयल एशियाटिक लायब्ररी पिंजून काढली, त्यामुळे त्यांचे विचार आपल्याला नवीनच वाटणार. त्यावर पहिला तरुण चटकन म्हणाला, मुळीच नाही. शास्त्रीजींनी संपूर्ण जागतिक तत्त्वज्ञान, इतिहास, अन्य विषय अभ्यासले खरं, त्याचबरोबर वैदिक वाङ्मय, वैदिक संस्कृती याचाही सखोल अभ्यास केला आहे. आधार घेतल्याशिवाय ते बोलत नाहीत. दिव्य संस्कृतीचे दाखले देऊन नुसते बोलत नाहीत. त्यांचे विचार त्यामुळे सर्वस्वी नवीन वाटतात. मी संस्कृत साहित्याचा अभ्यास केलाय म्हणून सांगतो. त्या तरुणाचं म्हणणं योग्यच होतं. पांडुरंगशास्त्री शिबिरांमधून शिबिरार्थींना भरभरून विचारधन द्यायचे ही गोष्ट खरी. आधुनिक काळात पुनरुत्थान घडवून आणण्यासाठी वैदिक संस्कृतीशी नातं अवश्य सांगायचे, पण त्यातले दाखले मात्र त्यांना द्यायचे नाहीत. स्वतः म्हणायचे, मी कोटेशन देऊन बोलत नाही, पण कोटेशनच्या बाहेर जातही नाही. किंबहुना आधी ते बोलायचे, मग आधार शोधायचे. ही त्यांची रीत विलक्षण होती.
कित्येक शिबिरार्थींना तसा अनुभव आला होता. सखोल विचारमंथनातून पांडुरंग शास्त्रींनी शिबिरं घ्यायला सर प्रारंभ केला होता. केवळ विद्यापीठ काढून शिक्षण देऊन अपेक्षित कार्य होणार नाही हे ते जाणून होते. शेवटच्या माणसापर्यंत जर संस्कृतीची ध्वजा न्यायची असेल तर त्यासाठी निस्वार्थी, तेजस्वी, बुद्धिमान तरुण धर्मप्रसारक निर्माण करण्याकरता शिबिरांची आवश्यकता आहे. ही गोष्ट त्यांनी नेमकी हेरली आणि म्हणूनच तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या प्रस्थापनेनंतर शिबिरं घ्यायला सुरुवात केली. वर्षभरात भारतातल्या विविध ठिकाणी जवळजवळ पंधरा ते वीस शिबिरं घेतली. पदव्युत्तर शिबिरांमधून समाजातल्या solicitors, chartered accountants, doctor, professor, वकील, इंजिनियर, शिक्षक अशी प्रतिष्ठित मंडळी उपस्थित असतात. परंतु सांस्कृतिक कार्य करण्याची उमेद असलेले पदवीधर तरुणही आवर्जून उपस्थित राहत. महिलांचाही सहभाग होता. शिबिराचा कार्यक्रम आखीव असे. पहाटे पाच वाजता शिबिरार्थी उठायचे. प्रातःप्रार्थना, सूर्यनमस्कार, आन्हिकं उरकल्यावर चहापान, त्यानंतर शास्त्री तात्विक विषयावर एखादं प्रवचन करायचे. प्रवचनानंतर प्रश्नोत्तर, माध्यान्हीच्या सुमाराला भोजनविधी. त्यासाठी स्वतःचं ताटभांडं स्वतःच घ्यावे. एवढंच नव्हे, भोजनोत्तर ताटभांडं घासून ठेवावं. समाजातल्या प्रतिष्ठित उच्चभ्रू त्यासारख्या धनाढ्य मंडळींनीसुद्धा स्वावलंबनाचे धडे पांडुरंग शास्त्रींनी त्यांना दिले. हे झाल्यानंतर दुपारच्या वेळेत चिंतनिका. गटागटानं शिबिरार्थी बसायचे. एकेका विषयावर चर्चा व्हायची. वेगवेगळ्या विषयावर चिंतन होत असे. संध्याकाळच्या सभेत सगळेजण एकत्र जमत. शास्त्री एखाद्या भावपर विषयावर प्रवचन करायचे. त्यामुळे बहुधा ज्योतिर्लिंग, ऋषींचं जीवन, दशावतार असे विषय असे. प्रवचन झाल्यावर प्रश्नोत्तरासाठी थोडा वेळ राखून ठेवला असे. पांडुरंग शास्त्री शिबिरात नव्यानं आलेल्या मंडळींना बोलतं करेत आणि त्यांना बोलायला लावून त्यांची भीड कमी करण्याचा प्रयत्न करी. त्यामुळे प्रत्येकाचा आत्मविश्वास बळावत असे. या शिबिरांतून पांडुरंग शास्त्री खऱ्या अर्थानं माणसाच्या मनाची मशागत करत होते. It is better to be human being dissatisfied than a pig satisfied. Better to be Socrates dissatisfied than fool satisfied, असं सॉक्रेटिस हा तत्ववेत्ता म्हणायचा. त्याप्रमाणे खानापिना आणि सोना या पलीकडे खरं जीवन आहे हे पांडुरंग शास्त्री शिबिरार्थींना जाणीव करून द्यायचे. त्याचबरोबर धर्म, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, शिक्षण पद्धती, इतिहास, साम्यवाद, वैदिक दृष्टिकोन, जगासमोरच्या सांप्रतकालीन समस्या, तत्त्वज्ञान या विविध विषयांवर ते शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार सांगत असे. त्याचबरोबर सद्यकालीन विविध समस्यांचं निराकरण करण्याचे उपायही सांगत.
पांडुरंग शास्त्रींच्या अशा बोलण्यांतून शिबिरार्थींचा आत्मविश्वास वृद्धिंगत व्हायचा. त्यांचा आतला आवाज जागृत व्हायचा. समाजापुढे आज आर्थिक प्रश्न नसून बौद्धिक प्रश्न आहे हे त्यांना समजून चुकायचं. त्यामुळे प्रत्येक शिबिरार्थी स्वतःच्या क्षमतेनुसार कार्यप्रवण व्हायचा. दिवशीच्या सायं बैठकीचं स्वरूप मात्र वेगळं होतं. इतर वेळी दोन पाचशे लोकांचं शिबिर व्हायचं. त्या दिवशी संध्याकाळी अगदी मोजक्याच लोकांना ह्या अनोख्या बैठकीत सहभागी होण्याची अनुज्ञा झाली होती. ही वीस पंचवीस तरुण मंडळी ठरल्या वेळेपूर्वी मोठ्या उत्साहानं जुहूच्या किनाऱ्यावर दाखल झाली. तेथे आपसात गोष्टी करत होती. एव्हाना अंधारून आलं होतं. शरद ऋतूचे दिवस होते. एवढ्यात चंद्रबिंब अगदी पूर्व दिशेनं नाचत नाचत वर आलं. त्या बिंबानं अंधाराला पुरतं गिळून टाकलं. चंद्रप्रकाश अंगावर घेऊन सृष्टी जात उजळून निघाली. भूमीवर चंदेरी रंगावली रेखली गेली. चंदेरी नृत्य सागर लाटांवर सुरू झालं. आधीच निरामय आणि शांत असलेला जुहू किनाऱ्याचा परिसर शांत होऊन गेला. तिथे वर्दळ होती, ती वर्दळही आता शांततेत विलीन होऊन गेली. तिथे ऐकू येत होता फक्त सागर लाटांचा खळखळाट. तो एकसुरी आवाज कर्णमधुर वाटत होता. सारं वातावरण एका आध्यात्मिक शांततेत गुरफटून गेलं आणि त्याचवेळी पांडुरंग शास्त्री तिथे येऊन दाखल झाले. आकाशातल्या चंद्राप्रमाणे असलेलं त्यांचं लोभस व्यक्तिमत्व उपस्थितांच्या नेत्रांना शीतल भासलं. मात्र त्यांच्या करारी तेजस्वी मुद्रेकडे पाहून त्यांच्या मनातली खळबळ त्यांना सहज जाणवत होती. खवळलेल्या सागरतळी माणिक मोती लपलेले असतात, त्याप्रमाणे त्यांच्याही मनात तळाशी माणिक मोत्यासारखं मौल्यवान विचारधन लपलेलं असणार याची खात्री होती. कुणी बोललं नाही. काही न बोलता सर्वजण शांततेनं उभे होते. खास बैठकीला प्रारंभ होणार होता. धारदार शब्द त्यांच्या मुखातून आता बाहेर पडू लागले. आपलं काठोकाठ भरलेलं अंतःकरण मोकळं करताना शास्त्री म्हणत होते, भारतातील घराघराचा ताबा घेण्यासाठी आज साम्यवादी लोकांचे कटोकटीचे प्रयत्न चालू आहे. त्यांना यश लाभत नाही. काय कारण असू शकतं? ती मंडळी एक गोष्ट समजून चुकली आहेत आणि ती म्हणजे भारतीयांमध्ये थोडीफार का होईना रामकृष्णांवरील श्रद्धा टिकू नये. जोपर्यंत अशी श्रद्धा आहे तोपर्यंत भारताला लाल रंग कदापि चढणार नाही. अशा परिस्थितीत साम्यवादी लोकांसमोर एकच मार्ग उरलाय, तो म्हणजे पद्धतशीर प्रयत्नांनी भारतीयांची श्रद्धास्थानं उद्ध्वस्त करून टाकणं. आणि म्हणूनच रामकृष्णांवर अश्लीलतेचा आरोप करून ते लोक बीभत्स वाङ्मय छापतायत. सुंदर गुळगुळीत कागदावर सुबकपणे छापलेलं ते वाङ्मय खेड्यापाड्यांतून घरोघर फुकट वाटतायत.
रामकृष्णांच्या विचारांपासून वंचित राहिलेला, पंगू भक्तीला उबगलेल्या, जड बनलेल्या, धर्मबंधनापासून मुक्ती इच्छिणाऱ्या अविचारी बावळट तरुणांना हे वाङ्मय घरोघर मिळतंय, पोचवतायत. ते वाङ्मय वाचून आपले हे तरुण रामकृष्णांना लाथा मारायला कमी करणार नाहीत. पांडुरंगशास्त्री एक वेळ काही थोड्या वेळ बोलायचे थांबले. त्यांच्या तेजस्वी मुद्रेवर चंद्रप्रभा फाकली होती. मुद्रा अधिक तेजस्वी झाली होती. बोलताना ते थांबले तेव्हा त्या तरुणांपैकी रामदास भाई म्हणाले, या लोकांच्या मागे रशियासारखं बडं राष्ट्र उभं आहे ना, म्हणून हे असे उद्योग चालले आहेत. पांडुरंगशास्त्री म्हणाले, आज देशात दोन प्रमुख प्रवाह दिसतात हे खरं. रशियाच्या धाकधपटशावर आपलं राष्ट्र त्यांनी उभं केलं आहे, पण अमेरिकेनं भोगाच्या बळावर आपलं राष्ट्र उभं केलं आहे. अशावेळी आपण काय स्वस्थ बसायचं? तुम्ही विचार करा, भक्तीच्या बळावर आपलं राष्ट्र उभं करता येणार नाही का? रामकृष्णांवरील भक्ती अधिक दृढ करायला नको का? अशा परिस्थितीत वेद, उपनिषद, गीता, सनातन ग्रंथातील विचार ज्या तरुणांनी समजावून घेतले त्या तरुणांची जबाबदारी निश्चितच वाढते. आपल्या संस्कृतीच्या संरक्षणासाठी धावून गेलंच पाहिजे त्यांनी. भक्ती, धर्म, अध्यात्म या खरं स्वरूप लोकांना दाखवून दिलं पाहिजे. जेव्हा समाजातून भक्ती, धर्म आणि अध्यात्म त्याचबरोबर कृतज्ञता आणि वात्सल्य नष्ट होतं तेव्हा भौतिकवादी लोक उभे राहतात आणि संस्कृतीचा घात करतात. आपण आपली दैदिप्यवान संस्कृती तारलीच पाहिजे. Way of life, way of worship and way of thinking या त्रयीतून संस्कृती उभी राहते. दोन पायावर चालणं ही केवळ मानवी संस्कृती नव्हे. सन्मार्ग सोडलेल्यांना आपण अशा गोष्टी समजावून सांगायला हव्या. खडबडून जागं झालंच पाहिजे, तडफडून उठलंच पाहिजे, पुढे झेपावलंच पाहिजे, त्यांना प्रात्यक्षिक दाखवलंच पाहिजे. नुसते विचार भरून तेज येत नाही, त्याचबरोबर आचाराचीही तेवढीच आवश्यकता असते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.